शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने आठ जुलै रोजी तहसील कार्यालयासमोर अनोखे आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी गजर संत नामाचा या कार्यक्रमाच्या आयोजनातून तुकडोजी महाराजांच्या भजनातून शेतकऱ्यांच्या अनेक व्यथा मांडून प्रशासनाला चर्चा करण्यास भाग पाडले. यावेळी अनेक प्रश्नावर तहसीलदार यांच्या दालनात चर्चा करण्यात आली. यामध्ये घरकुल लाभार्थ्यांचे हप्ते जमा करणे, शहरी व ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुलाचा समान निधी देण्यात यावा, शेतकऱ्यांना वेळोवेळी कोणत्याही अनुदानासाठी मागण्यात येणाऱ्या ई केवायसीची अट रद्द करावी, रोजगार हमी अंतर्गत देण्यात येणाऱ्या सामूहिक विहिरीचे पैसे तात्काळ खात्यात जमा करावे, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मागण्यात येणाऱ्या किचकट कागदपत्रांची अट रद्द करावी, पोलीस पाटील यांचे रखडलेले मानधन तात्काळ देण्यात यावे, संजय गांधी व श्रावणबाळ योजनेचे प्रकरण मंजूर होऊन सुद्धा बारा महिन्यापासून लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही, ते तात्काळ जमा करावे, एस सी व एस टी विद्यार्थ्यांची रखडलेली शिष्यवृत्ती तात्काळ जमा करण्यात यावी. या प्रमुख मागण्यांकरिता काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद सभापती तथा जिल्हा उपाध्यक्ष गिरीश कराडे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयासमोर हे अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मनोज गेडाम, प्रवीणा बहरूपी, मनोज उमेकर, अरविंद गायकवाड, भाऊराव वाडिवे, प्रेम गाडगे, चेतन देवते यासह काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते, शेतकरी, लाभार्थी, विद्यार्थी उपस्थित होते. तुषार अकर्ते, vidarbha news, Warud.